नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. अं, प्रथम तुम्हाला सगळ्यांना सुप्रभात. अं, मला अं, म्हणजे पहिला आपला जो व्हिडिओ व्हायरल झाला किंवा ज्या व्हिडिओला मला खूप व्ह्यूज आलेत आणि अं, खूप कमेंट्स आले आहेत, खूप लाईक आले आहेत, खूप लोकांनी शेअर केले आहे, सबस्क्रायबर तर माझे दिवसेंदिवस वाढत आहेत. तर ह्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना, म्हणजे ही जी आपली फॅमिली आहे त्यांना प्रथम मी धन्यवाद देते, धन्यवाद म्हणते, कारण का तुमच्यामुळेच माझं हे झालं आहे. आणि माझ्या काही असं डोक्यात नव्हतं, एक मला वेळ आहे तर मी विचार केलेला की आपले सोपे सोपे पदार्थ जे नवीन शिकतात मुलं त्यांच्यासाठी मला टाकायचे होते. आणि कारण मोठे मोठे जे हे आहेत डिशेस आहेत मोठ्या मोठ्या, म्हणजे जे भारी भारी आहेत ते बरेच शेफ आहेत करणारे, तर शेफचं म्हणजे चांगलंच असतं, आपण घरगुती करतो, पण तरी असं मला वाटलेलं की कोकणी काही पदार्थ आहेत म्हणजे कोकणातले, तर ते पदार्थ टाकावे. नंतर जे नव नवीन शिकतायत त्यांना असं आपण घरी जाऊन तर आता कोणाला शिकवू शकत नाही आपण, तर त्यांना ह्या म्हणजे यूट्यूब मार्फत आपण त्यांना रोजचा स्वयंपाक कसा करावा हे शिकवावं असं माझ्या डोक्यात होतं. आणि त्या दिवशी मी अशी झोपले होते आणि मला एकदम सकाळी पहाटे जाग आली आणि मला असं का कोणास ठाऊक, म्हणजे माझ्या माझं नामस्मरण चालूच असतं, मग मला असं वाटलं की आपण नामस्मरणाविषयी का बोलू नये, कारण जे आप माझ्या सद्गुरूंनी आम्हाला सांगितले आणि आम्ही जे करतो आणि त्यापासून आम्हाला खूप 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 त्याचा म्हणजे प्रत्यय आलेला आहे प्रत्येक गोष्टीत. आणि नामस्मरणामुळे केवढं केवढं आपल्याला हे मिळतं, म्हणजे जे आपल्या नामस्मरणातर्फे आपल्या शरीराभोवती जे वलय तर निर्माण होतं आणि संकटाच्या वेळी आपल्याला असं समजत नाही आपली संकटं कशी दूर पळतात आणि आपल्याला नंतर समजतं की अरे हे असं झालं, मला काही झालं नाही असं आपण म्हणतो, पण ते का झालं नाही हे तुमचं नामस्मरण चालू असतं म्हणून ती एक शक्ती असते. तर ह्या ह्या विषयावर मी व्हिडिओ केला आणि तुम्हाला सगळ्यांना नक्कीच पटले ते, कारण मला बरेच लोकांनी कमेंट करून सांगितलं की आम्ही नामस्मरण करतो, बरेच लोकांनी सांगितलं आम्ही आता नामस्मरण करतोय म्हणजे करायला सुरुवात केली आहे. आणि नामस्मरण का कुठे कसं करावं ह्याचंही मी तुम्हाला महत्त्व सांगितलं. कधीही कुठेही करू शकतो, फक्त आंघोळ करताना करायचं नाही नामस्मरण. का आता हे माझे सद्गुरूंचे विचार आहेत, मी नाही सांगत, सद्गुरूंनी सांगितलेलं आहे, गुरुवाणीमध्ये लिहिलेलं आहे की हे ना आंघोळ करताना नामस्मरण का करायचं नाही, कारण जेव्हा आपण अभिषेक घालतो देवाला तेव्हा त्या देवाचं नाव घेऊन आपण त्याच्यावर पाणी घालतो. मग तसंच आपण जेव्हा अंगावर पाणी घेतो त्यावेळेला जर आपण ते ते आपल्या नामस्मरणाचं नाव घेत राहिलं तर काय होतं की आपण आपल्याला ते जे देव आहे, तुम्ही ज्या देवाचं नामस्मरण करताय त्या तो देव आपण स्वतःला समजून आपण आपल्याला आंघोळ घालतोय म्हणजे स्नान घालतोय असं होतं. त्यामुळे ते पाप लागतं. त्यामुळे फक्त आंघोळ करताना तुम्ही नामस्मरण करू नका. आणि बाकी तुम्ही कधीही कुठेही झोपेत झोपेतनं मध्यरात्री जाग आली तरी तुम्ही करू शकता. आता हे तर महत्त्व सगळ्यांना पटलेलं आहे आणि मला खात्री आहे की तुम्ही सगळेजण नक्कीच नामस्मरण करत असाल. आता नामस्मरणावर आपले बरेच व्हिडिओ झाले मागे. मी माझ्या सद्गुरूंचे मी अनुभव सांगितले, माझे सद्गुरू कोण आहेत हे पण सांगितलं, त्यांचा फोटो दाखवला, मी जी पुस्तकं वाचते त्या पुस्तकांची नावं सांगितली. तरी बऱ्याच लोकांची कमेंटमध्ये असं लिहिलेलं आहे की तुम्ही सगळं सांगता आणि तुमच्या सद्गुरूंचं पुस्तकाचं नाव सांगत नाही किंवा सद्गुरू कुठे आहेत सांगा. सद्गुरू हे नगरचे होते माझे, ते आता नाही आहेत हे पण मी सांगितलं. पण त्यांची पुस्तकं मात्र तुम्हाला मिळू शकतात. कुठेही तुम्ही पोथी पोथ्या वगैरे जिथे मिळतात अशा ठिकाणी जाऊन नगरचे परमपूज्य रामकृष्ण सरस्वती क्षीरसागर स्वामी यांची गुरुवाणीची पुस्तकं, अमृत कलश असं तुम्ही मागितलं तर तुम्हाला पुस्तकं मिळू शकतात. तर तुम्हाला कोणाला जर समजलं नसेल, म्हणजे मी प्रत्येकाच्या आता कमेंट्सला उत्तर नाही देऊ शकत, म्हणून मी आता तुम्हाला हा व्हिडिओमध्ये सांगते की सद्गुरूंचं नाव पण सांगितलंय, त्यांचा फोटो मी दाखवला होता आणि मी तुम्हाला हेही सांगितलंय की ते नगरचे आहेत आणि आता ते नाही आहेत, तिकडे नाही आहेत, पण दत्ताचं सुंदर तिथे मंदिर आहे. आणि माझ्या सद्गुरूंचं म्हणजे महाराजांचं एक जी ते त्या ज्या खोलीमध्ये बसायचे, जो हॉल होता त्या हॉलमध्ये ते जरी नसले तरी त्यांचा एक छान मोठा फोटो आहे आणि त्या फोटोमार्फत सगळं तिकडचं कामकाज चालतं. तिथे दुसरे गुरु कोणी नाही आहेत. तुम्ही जाऊन तिथे मनापासून नमस्कार केलात तर तुम्हाला आशीर्वाद हा मिळणारच आहे. तर मग मी हे तुम्हाला सगळ्यांना सांगितले आणि ज्यांना कोणाला सांगायचं राहून गेलं असेल तर मी क्षमा मागते. माझे काय असा उपदेश नाही आहे की नाव सांगायचं नाही किंवा त्यांच्या पुस्तकांची नावं सांगायची नाही, असं काही नाही. तुम्ही पण घेऊ शकता पुस्तकं, तुम्ही पण वाचू शकता. तर मी तुम्हाला नाव सांगितले आता सद्गुरूंचं, ते कुठे हो म्हणजे नगरला होते हेही सांगितले, ते आता नाहीत हे पण सांगते आणि पुस्तकांची नावं पण सांगते सांगितली आहेत. तर आता तुम्हाला कोणाला काही प्रॉब्लेम अस म्हणजे नसावा असं मला वाटतं. आणि जर कोणाच्या प्रश्नांची मी उत्तरं देऊ शकली नसेल किंवा कमेंटला उत्तरं दिली नसतील तर मी क्षमा मागते. कारण आता खूप व्हिडिओला खूप हे येतात, कमेंट्स येतात, तर प्रत्येक कमेंटला आपण लिहून उत्तरं नाही देऊ शकत तेवढी ना, म्हणून मग मी आत्ता हे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं. आता ते नामस्मरणाचं आपलं झालं, आता तुम्ही सगळेजण करताच आहात, त्यामुळे मला असं मला एक छान वाटलं की मी माझ्या सद्गुरूंचा काहीतरी विचार मी तुमच्यापर्यंत पोचवला. हां, आता दुसरं आपण ॲफर्मेशनचं मी सांगितलं की लिहित जा तुम्ही. लिहिलं नाही तर रात्री झोपताना देवापुढे हा किंवा असं हात जोडून म्हणत जा की जे काय तुमचे चांगले विचार आहेत, ॲफर्मेशन आहेत, जे तुम्हाला आयुष्यात काही करायचं आहे. आणि त्याच्यात हेही मी तुम्हाला सांगितलं की आपल्या कुवतीप्रमाणेच मागायचं, म्हणजे उगाचच काहीतरी खूप मोठं नाही हे करायचं, आपण विचार करायचे. हळूहळू वरती जा तुम्ही, माझं तसं म्हणणं नाही आहे. तर ते तुम्ही ॲफर्मेशन लिहित जा. लिहि तुम्हाला लिहायला वेळ नसेल तर पाच मिनटं देवाजवळ उभं राहून रात्री झोपताना किंवा सकाळी बोलत जा. आणि त्याच्यात नाही मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही आरशासमोर उभे राहा आणि आरशासमोर उभं राहून तुम्ही बोलत जा. हे सुद्धा तुम्ही आरशासमोर उभं राहून बोलताना तुम्ही रोज आरशासमोर उभे राहा. आता बायकांना तर नेहमी सुंदर दिसायला आवडतच असतं, बरोबर आहे ना? तर तुम्ही आरशासमोर उभे राहा आणि बोला, आज मी किती छान दिसते, मी आता पहिल्यापेक्षा खूप सुंदर दिसते, माझी प्रकृती आता खूप छान झाली आहे आणि मी आता योगा करते किंवा मी एक्सरसाइज करते, त्याचा परिणाम मला सगळ्या माझ्या शरीरावर दिसत आहे आणि मा मी सुंदर आहे, माझं मन सुंदर आहे, मी सुदृढ आहे. असं तुम्ही रोज बोलत जा आरशासमोर उभं राहून, बघा तुम्हाला फरक जाणवेल. हां, तर हे ॲफर्मेशनचं मी सांगितलं. बरं, हे ॲफर्मेशन करताना तुमची तुम्ही सकारात्मक असलं पाहिजे, तर तुमच्या मनात कुठचे विचार नाही आले पाहिजेत. तुम्ही स्वतःला म्हणजे की आता बोलताय आणि तुमच्या मनात वाईट विचार आहे असं नाही चालणार. तुम म्हणजे आता हे काय असं होतं ना, लोकं म्हणतात अरे हे असं बोलून काय होतंय, काय मिळणार आहे असं काय बोलून. अरे पण तुम्ही करून तर बघा, करून बघा ना, तुम्ही करून बघा, तुम्हाला ह्यातनं फायदा होणारच आहे. फायद्यासाठी नाही करायचं पण फायदा होणारच आहे. आणि जरी काही झालं नाही तरी तुमचं नुकसान तर होणार नाही. कुठे तुम्हाला पैसे खर्चायचे नाही, तुम्ही कुठे चार चार तास बसायचं नाही आहे. तुम्हाला फक्त तुमच्या चोवीस तासातले दिवस, संपूर्ण दिवसातले पाच मिनटं काढायची आहेत. आणि पाच मिनटं काढून तुम्हाला करून बघायला काय हरकत नाही आहे ना. मला असं वाटतं करून बघा प्रत्येकाने, क नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि पॉझिटिव्ह विचार घ्या मनामध्ये, पॉझिटिव्ह ह्यानी करा. नाही आता हे होणारच आहे ह्या विचाराने करा, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. तुम्ही अडचणीतनं बाहेर याल. सकारात्मक विचार तुम्ही नेहमी मनात ठेवा, तुम्ही अडचणीचे अडचणीतनं बाहेर याल. आणि सकारात्मक विचार आहेत ना, तुम्हाला तुम्हाला ज्यांना शक्य आहे ना, तुम्ही लिखाण करा, लिहून काढा, लिहून काढा, बघा तुम्ही खूप फरक पडतो लिहून काढल्यामुळे. तर वाईट विचारांवर मात करायची आपण, त्याच्यासाठी आपण सकारात्मक विचार. हे बघा, वाईटपणा तुमच्यात माझ्यात सगळ्यांच्यात आहे, मन भरकटत जातं आणि वाईट विचार हे सगळ्यांच्याच मनात येतात. मी मागच्या व्हिडिओत सांगितलं, एखादी जर आपली आपल्याला जर जी एखादी व्यक्ती आवडत नसेल आणि तिचं काय चांगलं झालं नाही तर आपण म्हणतो बरं झालं असंच झालं, ती नाहीतरी तशीच आहे. मग हे पण वाईट विचार आहेत ना. मग दुसऱ्या विषयी असं आपण नाही बोलायचं, कारण करता करविता तो वरती आहे, त्याचं सगळं हे आहे, तर तो बरोबर ज्याला जेव्हा शिक्षा करायची तेव्हा करत असतो आणि आपण हे नाही ठरवायचं. आपण सगळ्यांचं चांगलं होऊ दे म्हणून म्हणायचं. माझी आई मला पहिल्यांदा म्हणजे जेव्हा मी लहान होते तेव्हा मी म्हणायची देवाला नमस्कार करताना काय म्हणायचं, देवाजवळ काय मागायचं. आईने मला सांगितलं होतं, देवा सगळ्यांना सुखी ठेव असं म्हणायचं. पण नंतर नंतर मला काही व्हिडिओंमधनं असं कळलं की सगळ्यांचं सुख सुख ठेवा ठेव हे बोल आपण कोण बोलणार, आपण म्हणायचं मला आणि माझ्या परिवाराला सुखी ठेव, हे तुम्ही नक्की बोला. आणि तुम तुम्ही जे तुमच्यासोबत किंवा माझ्यासोबत जे घडतंय त्यातून मी बाहेर पडणारच आहे, पडणारच आहे, हे सकारात्मक आहे. तुम्ही असं म्हणता पडणार की नाही, हे होणार की नाही, हे मला म्हणजे कसं होईल, काय होईल, हे असे विचार तुमच्या मनात येतात. हे विचार सगळे काढून टाका आणि तुम्ही म्हणा मी ह्यातनं बाहेर पडणार आहे. आणि मनाला हळूहळू तुम्ही सांगा की मी ह्यातनं बाहेर पडणार आहे. मी दिवसभरात दहा वेळा बोला ना, दहा वेळा काय तुम्हाला किती वेळा पाहिजे तेवढं बोला. मी हे हे माझ्या आयुष्यात चाललंय पण मी ह्यातनं बाहेर पडणार आहे आणि मी माझा चांगलं आयुष्य मी मला मिळणार आहे आणि मी चांगलं आयुष्य जगणार आहे, मी ह्यातनं बाहेर पडणार आहे. म्हणजे ज्या वेळेला आपण हे असं बोलतो त्यावेळेला कृती पण तशीच करावी लागते, हे पण लक्षात ठेवा. नुसतंच बोलून तुम्हाला सगळं मिळणार नाही आणि हळूहळू तुम्हाला सगळा आनंद मिळायला लागेल. तुम्हाला हे सगळं तुम्ही लिहून काढा, मी रोज लिहून काढा, मी ह्यातनं बाहेर पडणार आहे, मी हे होणार आहे. मी तुम्हाला माहिती आहे का, मी मुंबईला पार्ल्याला माझे दीर आहेत त्यांच्याकडे जायची, तर तिथे स्वामी समर्थांचा मठ होता, आहे म्हणजे अजून. तर तिथे ना एक स्वामी समर्थांचं नाम जप लिहायचा एक पेपर देतात, असे एक एक दोन तीन पेपर देतात आपल्याला आणि त्याच्यावर स्वामी समर्थ असं लिहिलेलं असतं आणि त्याच्याखाली आपण एकशे आठ वेळा लिहायचं असतं. तर तो पेपर मी असं सहज गेले होते मठामध्ये, त्यावेळेला मी घेऊन आले आणि घरी घेऊन आले आणि मग त्यानंतर मला असं असं म्हणजे मी लिहायला लागले एकशे आठ वेळा आणि मला इतकं इतकं मला चांगलं वाटायला लागलं ना की सगळी कामं बिमं झाली ना रात्री की मी ते घेऊन बसायची आणि एकशे आठ वेळा लिहायची. आणि मग त्यानंतर मी काय केलं तर तो पेपर मी नेऊन त्याचे झेरॉक्स काढून आणले, कारण दरवेळेला मी पार्ल्याला कुठे जाणार ना आणायला, म्हणून मी त्याचे झेरॉक्स काढून आणले आणि मग मी रोज लिहायला लागले. एकशे आठ वेळा मी लिहून काढायची श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. आणि मग खूप म्हणजे असं प्रत्येक गोष्ट आहे ना तुम्हाला करायला पाहिजे, ती करून करूनच तुम्हाला समजेल की म्हणजे तुम्हाला त एकदा हळूहळू तुम्ही असं करायला लागला ना तर तुम्हाला तशीच लोकं भेटायला लागतात किंवा त्या विषयीचे गोष्टी तुमच्या वाचनात यायला लागतात किंवा तुम्ही काही बघताय शॉर्ट सिरियल किंवा शॉर्ट पिक्चर किंवा काही सिरियल बघताय तर त्यातनं तुम्हाला उत्तर तुमच्या प्रश्नांचं मिळायला लागतं. आणि दुसरं म्हणजे एक सांगते की दुःख जे आहे ना, दुःख सगळ्यांना आहे, तुम्हाला आहे, मला पण आहे, पण मी नेहमी फ्रेश राहते. मी म्हणजे आधी अशी नव्हती, मी मी पण खूप दुःख करत बसायची. माझ्या आयुष्यात पण खूप प्रॉब्लेम म्हणजे प्रॉब्लेम प्रॉब्लेम म्हणजे मला असं कधी वाटायचं की हे प्रॉब्लेम संपतायत की नाही माझे, का माझं आयुष्य असंच जाणार आहे, इतकी मी अशी डिस्टर्ब झालेली होते. पण मग मी हळूहळू हे सगळं देवाचं करायला लागले किंवा नामस्मरण होतं, नंतर मग मी असं लिहायला लागले सगळं आणि हळूहळू हळूहळू ना मला असा मार्ग मिळत गेला त्यातनं आणि मला हळूहळू आनंद मिळत गेला. आता मी इतकी आनंदी आणि छान असते ना, कारण मला माहिती आहे की मी जे करते ते चांगलंच करते. आणि हे प्रत्येकाला ना एक मनाला खात्री असली पाहिजे की मी जे करते ना ते चांगलं करते. म्हणून मी नेहमी सांगते की खोटं बोलू नका. तुम्ही एक खोटं बोललात ना की तुम्हाला दहा खोटं बोलावंच लागतं. कारण ते म्हणजे दुसऱ्यांनी काही विचारलं की ते ओढवाओढवीची उत्तरं देता देता त्याच्यात पण अजून तुम्ही खोटं बोलता. त्यामुळे खोटं बोलू नका, खरं बोला. खरं ह्याची एकदा शिक्षा होते, दहा वेळा शिक्षा होत नाही. पण खोटं बोललं तर दहा वेळा काय शंभर वेळा तुम्हाला त्याच्या पुढे खोटं बोलत जावं लागतं. आणि तुम्ही खरं बोललात ना, खऱ्याचा खूप फायदा होतो. तर तुम्ही नेहमी खोटं कधीही बोलू नका, नेहमी खरं बोला. आणि खरं बोललं ना आपण तर जास्त डोक्याला विचार करावा लागत नाही. मग ह्याला उत्तर काय देऊ, त्याला उत्तर काय देऊ, मग हा याला सांगेल का, मग ह्यानी सांगितलं तर तो काय म्हणेल, असं काही करावं लागत नाही. आपण खरं बोललं ना, आपल्याला माहिती आहे आपण हे खरं आहे, त्यामुळे आपल्याला तो विचारच करावा लागत नाही. पण खोटं बोलणारी माणसं नेहमी अशी विचार करत राहतात आणि खरं बोलणारी माणसं नेहमी हसत आणि छान असतात. त्यामुळे तुम्ही नेहमी खरं बोला, खोटं कधी बोलू नका. आणि थोड्या थोड्या अडचणी आल्या तर त्यातनं आपणच मार्ग काढायचा, आपल्यालाच मार्ग काढावा लागतो, दुसरं कोणी मदतीला येत नाही. म्हणून मला नेहमी एक वाटतं की जे आपल्याला साडेसाती असते ना शनीची, तर लोकं असे घाबरतात, अरे साडेसाती आली. पण तुम्हाला माहिती आहे का, ह्या साडेसातीमध्ये आपल्याला कळतं की आपल्या जवळचं कोण आहे आणि आपल्या ला लांबचं कोण आहे. म्हणजे आपल्याला कोणा म्हणजे कोण मदत करतं ह्या जेव्हा असे आपल्याला वेळ येते त्यावेळेला आपले कोण आहेत आणि लांबचे कोण आहेत हे आपल्याला समजतं. म्हणून साडेसातीमध्ये नेहमी माणसं ओळखायला शिकतो आपण. म्हणून प्रत्येक गोष्टीतनं एक चांगली गोष्ट निघते, म्हणून ती तुम्ही अनुभवा. म्हणजे स तुम्हाला समजलं पाहिजे की अरे हे करतोय आपण, पण ह्यातनं पण आपल्याला हे समजलं किंवा आपल्याला ही चांगली गोष्ट एखादी मिळाली. आता खूप अडचणीत असलो आपण आणि त्याला बाहेर पडायला वेळ लागतो. बरेच मोठे आजार मोठे आजार असतात. तर तुम्ही विचार करा, कॅन्सरसारख्या आजारातनं पण लोक बरेच वेळा बरे होतात. कशामुळे बरे होतात? कारण ते पॉझिटिव्ह असतात, त्यांच्या मनात पॉझिटिव्ह विचार असतो. ते केमो वगैरे घेताना तुम्ही नेहमी पॉझिटिव्ह राहिलात ना तर तुम तुम्हाला लवकर त्याचा गुण येतो. कुठच्याही आजारात घ्या, कुठच्याही आजारात घ्या, तुम्ही स्वतः पॉझिटिव्ह राहिले पाहिजेत ज्यांना आजार होतो ते. आणि ते जर पॉझिटिव्ह असले ना तर त्यांना औषधाचा लवकर गुण येतो. म्हणून नेहमी पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह बोला, पॉझिटिव्ह वागा, दुसऱ्याला त्रास देऊ नका, खोटं बोलू नका. हे मी म्हणजे हे मी पण काय अशी काय कोण मोठी महान वगैरे नाही आहे, हे पण मी हळूहळू हळू ठेच खात खात शिकलेली आहे. आणि माझ्या आयुष्यात बरेच मला, मी तुम्हाला सांगितलं की बरेच मला चांगले वाईट अनुभव आलेले आहेत आणि त्यातनं मला असं वाटतं तुम्हाला काहीतरी सांगावं म्हणून मी हा हे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे. आता तो आपल्याला ताप आला बघा, हां, तर समजा एक साधं उदाहरण घेऊ आपण. ताप आला आपल्याला, तर ताप आल्यावर आपण औषध घेतलं, आपला ताप गेला, घाम आला, आपण उठलो आणि आपण आरशात बघून, म्हणजे थोडंसं ताप उतरल्यावर आपल्याला छानच वाटतं ना, तर आपण आरशात बघून म्हटलं अरे माझा ताप गेला, आता मी एकदम फ्रेश झाले, आता मला ताप येणार नाही, आता मी एकदम छान झाले. आणि आळस झटकायचा असा आणि आपल्या आपल्या कामाला लागायचं. बघा तुम्ही त्यातून पण किती पटकन बरे होता. म्हणजे स्वतःच्या मनाला बजावा की मला आता काही होणारच नाही, मी छान आहे, मी एकदम मस्त आहे, असं तुम्ही म्हणा. तुम्हाला खरंच त्यातून फायदा होतो की नाही बघा. म्हणून नेहमी मी सांगते की पॉझिटिव्ह वागा, पॉझिटिव्ह सगळे विचार करा. आणि काय होतं, नेहमी आपण काय करतो माहिती आहे की आपल्याला जर म्हणजे असं थोडंफार घरगुती अडचणी ह्या सगळ्यांनाच असतात. म्हणजे आता असं नाही आहे की मी असे आहे तर मला घरगुती अडचणी काही नाही आहेत, मला पण आहेत घरगुती अडचणी, ह्या सगळ्यांनाच असतात. पण त्या आपण दुसऱ्यांजवळ जेव्हा बोलतो ना, आता लोकांना की बायकांना तर खूपच सवय असते की प्रत्येकजणी मग संध्याकाळी भेटल्या किंवा त्यांचे असे कट्ट्यावर जमल्या की मग ते सासवा असतील तर सुनांबद्दल बोलणार, सुना असतील तर सासवांबद्दल, म्हणजे सुनांचा ग्रुप वेगळा असतो, सासवांचा ग्रुप वेगळा असतो, मग ते एकमेकांबद्दल बोलतात. आणि मग ते ते ना असे आपले जे वाय व्हायब्रेशन आहेत ना ते दुसऱ्याला असे देत असतात. आता ती तिने तिच्या मैत्रिणीला काय सासूबद्दल सांगितलं, माझी सासू असं करते, माझी सासू तसं करते, आणि जे काय तिच्या ती त्यावेळेला ती जी दुःखी होते, तिचे जे व्हायब्रेशन आहेत ते ती समोर तिच्या मैत्रिणीला देत असते आणि तिची मैत्रीण पण हाच विचार करते, अरे ही किती दुःखी आहे, हिची सासू हिला किती त्रास देते, हे हे ते, म्हणजे तिचे पण वाईट व्हायब व्हायब्रेशन आहेत ते परत तिच्याकडे म्हणजे प पहिली जी मैत्रीण आहे तिच्याकडे येतात. मग अशामुळे काय होतं, तुमचे व्हायब्रेशन जर चांगले असतील ना तर तुम्हाला मार्ग मिळतो. म्हणून जे काय होतं ना, आपलं आहे, आपल्या नशिबातलं आहे असं म्हणा आणि पुढे जा. बघा पुढे जा, तुम्हाला मार्ग नक्की मिळेल. आणि असं काही झालं ना एवढ्या एवढ्या गोष्टी की दुसऱ्यांशी बोलत बसू नका, कारण ह्याच्यामुळे आपण दुःखी होतो. म्हणजे एकदा जर तुम्ही ते अनुभवलंय, एक गोष्ट आहे तुम्हाला ती त्या त्या वेळेला काय झालंय आणि अनुभवलंय, तर ती गोष्ट परत जेव्हा तुम्ही सांगता ना तर तेवढेच किंवा त्याच्यापेक्षा जास्त दुःखी होता तुम्ही, ती आठवून आठवून दुःखी होता. आणि मग तुम्ही काय करता, काम करताय, काही करताय, तर त्या गोष्टी तुम्ही आठवत बसता, अरे हे असं झालं, मग ते तसं झालं, मग ती मला असं बोलली, तिने असं केलं, तिने तसं केलं, आणि मनात दुःखी होता तुम्ही. आणि बायका जर स्वयंपाक करताना ह्या गोष्टी आठवत बसल्या तर त्यांना त्या इतक्या दुःखी होतात की त्यांचं ते दुःख त्यांचं अन्न शिजवताना त्या अन्नात उतरतं आणि मग ते सगळे जे कुटुंब खातं ते पण लोकांना तेच व्हायब्रेशन मिळतात. म्हणून मी नेहमी सांगते की स्वयंपाक करताना किंवा काही काम करताना जर तुम्ही असे विचार करून दुःखी होण्यापेक्षा तुम्ही नामस्मरण करा. नामस्मरण केलं तर तुम्हाला काहीही तुम्हाला आठवत नाही, तुम्ही दंगून जाता आणि तुमच्या डोक्यात चांगले विचार येतात, तुम्हाला चांगले व्हायब्रेशन होतात, येतात म्हणजे असं, आणि तुम्ही फ्रेश राहता. तुम्ही फ्रेश असेल तर सगळंच फ्रेश असतं. म्हणून मला असं वाटतं नामस्मरण तर तुम्ही सगळे करताय, नामस्मरणाचं महत्त्व कळलंय, माझ्या सद्गुरूंचं मी तुम्हाला सगळं सांगितले आणि आता ह्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितले म्हणजे ज्यांना ज्यांना काही प्रश्न आहेत त्यांना ही उत्तरं मिळतील असं मला वाटतं. त्यांचं नाव सांगितले, ते कुठे हो असायचे ते सांगितले, त्यांच्या पुस्तकांची नावं सांगितली आहेत आणि ॲफर्मेशन लिहा हे सांगितले मी तुम्हाला. म्हणजे त्याच्यानंतर नेहमी पॉझिटिव्ह राहा, कुठच्याही गोष्ट असू दे, कुठचीही गोष्ट असू दे, अगदी अति महाकठीण गोष्ट असू दे, असं आपल्याला वाटतं ही होणारच नाही असं नाही म्हणायचं. होईल, होईल, जेव्हा तिची वेळ येईल तेव्हा ते आपोआप होईल. आणि खरंच असतं ते, वेळ आल्यावर कोणतीही गोष्ट अशी सटसट होते. आणि त्याच्यासाठी तुमचं नामस्मरण किंवा देवाची जे काय थोडीशी तुम्ही भक्ती करता ते तुमचं करत असणं गरजेचं आहे. तुम्ही बाकी तुमची काही कामं करा, त्याच्याबद्दल काही म्हणजे काहीही करा तुम्ही, त्याच्याबद्दल काही नाही, चांगलं वागा, चांगलं बोला, खोटं बोलू नका. खोटं बोलल्यामुळे आणि जे दुःख आहे ते दुसऱ्याला शक्यतो सांगू नका, शक्यतो सांगू नका, कारण आपण सांगताना त्या व्हायब्रेशन आपण दुसऱ्याला देतो आणि तो पण विचार करताना तो त्या व्हायब्रेशन परत आपल्याला देतो आणि ह्याच्यामुळे तुमचा आजूबाजूचं हे सगळं दूषित होतं. तर तुम्ही हे असं करू नका, नेहमी फ्रेश राहा आणि स्वतःशी बोला. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल ना तर स्वतःशी बोला आणि स्वतःशी बोलून रोजनिशी पूर्वी म्हणजे सगळेजण लिहितात, त्याचं कारण हेच आहे की आपण सबंध दिवसात काय केलं, म्हणजे डायरी लिहायची, काय केलं, आपलं काय चुकलं आणि आपण काय करायला पाहिजे हे सगळं त्या डायरीमध्ये लिहून काढलं ना तुम्ही, तर तुम्हाला समजेल की तुम्ही पण चुकताय तर तुम्ही काय चुकलाय. मग ती जी चूक झाली आहे ती पुढच्या वेळेला तुम्ही करायची नाही. आणि रोज रात्री झोपताना ना आपल्या देवाजवळ किंवा आपल्या सद्गुरूंजवळ उभं राहायचं आणि बोलायचं, सबंध दिवसात माझ्या हातून ज्या काही चुका झाल्या आहेत किंवा मी जे काही गुन्हे केले आहेत, गुन्हे असं नाही पण जे काही मी वागले आहे, माझ्या हातून चुकून कोण दुखवलं गेलं आहे किंवा मी काही खोटं बोलली आहे चुकून, तर ह्या सगळ्याची मी क्षमा मागते आणि परत मी असं म्हणजे मी असं करू नये अशी माझी इच्छा आहे, तर तुमचा तसा मला आशीर्वाद मिळू दे आणि मी पुढचं आयुष्य माझं खूप चांगलं घालवायचं आहे असे माझी इच्छा आहे. तर मी पु पुढचं आयुष्य चांगलं घालवण्यासाठी मी आधी स्वतः चांगली बनली पाहिजे आणि असा तुम्ही मला आशीर्वाद द्या. असं तुम्ही रोज रात्री बोला. रोज रात्री झोपताना आपले काय गुन्हे झाले असतील नाही, जर लिहायला वेळ नसेल तर देवाजवळ पाच मिनिटं उभं राहून तुम्ही बोलू शकता किंवा आणि सकाळी उठल्यावर पण देवाला नमस्कार करायचा, सूर्यनारायणाला नमस्कार करायचा, कारण सूर्य उगवतो त्याची पण आपल्यावर आशीर्वाद असतात, तर त्यांना नमस्कार करायचा आणि देवाला सांगायचं की आजच्या दिवसाची सुरुवात तुमच्या दर्शनाने आणि तुमच्या आशीर्वादाने करत आहे, तर तुमचा आशीर्वाद मी आणि माझ्या कुटुंबांच्या मागे, माझ्या परिवाराच्या मागे, माझ्या घराच्या मागे सदैव आशीर्वाद असू दे. आणि हा आशीर्वाद जर तुम्हाला मिळाला ना, सकाळी सकाळी तुम्ही घेतला ना, बघा तुमचा दिवस किती चांगला जातो. आता सगळेजण नक्की करणार ना, मला प्रॉमिस करा आणि सगळ्यांनी हे करा. आणि आपलं आता एक फॅमिली आहे, एक कुटुंब आहे, त्यामुळे मी आपल्याला परत आपल्याला धन्यवाद देते की तुम्ही माझ्यावर एवढं प्रेम करताय म्हणून. आणि असंच आपण पुढे एक एक विषय घेऊ आणि बोलू. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगत जा, मी पण त्या विषयावर बोलण्याचा प्रयत्न करेन, म्हणजे माझ्याकडे जे आहे ते तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.